विविध मागण्यांसाठी महावितरण कार्यालय विद्युत भवन समोर जय संविधान संघटनेचे समन्वयक किरण गुडदे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने करण्यात आली. तसेच अनेक घरगुती ग्राहक, शेतकरी आणि उद्योग व्यवसाय करणाऱ्यांनी मुख्य अभियंता महावितरण Amravati परिमंडळ यांच्याद्वारे महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे आक्षेप अर्ज पाठविण्यात आले. किरण गुडदे म्हणाले की महावितरण कंपनीने जो प्रस्ताव आयोगाकडे पाठवला आहे, जर ही 37% वीज दरवाढ झाली तर याचा सर्वाधिक फटका गरीब घरगुती ग्राहक, शेतकरी आणि छोट्या उद्योगांना पडणार आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अदानी पॉवरला 22,374 कोटी रुपये देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिला आहे. त्याचा भार राज्य सरकारने उचलण्याऐवजी राज्यातील 2.92 कोटी वीज ग्राहकांवर टाकला आहे. इतर राज्यांच्या तुलनेत 3 पटींपर्यंत वीज बिल जास्त आहे. तरीही नव्याने 37% वीज दरवाढीचा प्रस्ताव महावितरणने वीज नियामक आयोगाकडे दाखल केला आहे. राज्यात वीज गळती आणि वीज चोरीवर नियंत्रण नाही, मॅनेजमेंटचा अभाव, प्रशासकीय खर्च आणि सरप्लस पॉवरमुळे वीज निर्मितीच्या केंद्रांना प्रकल्प बंद असतानाही दिली जाणारी रक्कम यामुळे वीज दर नियंत्रित केले जात नाही. त्यामुळे लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दिल्ली आणि पंजाब सरकारकडून 200 ते 300 युनिटपर्यंत ग्राहकांना वीज मोफत दिली जात आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनेही प्रस्ताव करून 300 युनिटपर्यंत मोफत वीज द्यावी, कारण या दोन्ही राज्यात वीज तयार होत नसून दुसऱ्या राज्यातून वीज विकत घेतली जाते. महाराष्ट्र राज्य स्वतः वीज तयार करते, तर सरकार आणि आयोगाचे कर्तव्य आहे की राज्यातील लोकांना मोफत वीज द्यावी. Amravati शहर आणि ग्रामीण भागातील अनेक ग्राहकांनी 2-3 वर्षांपासून नवीन मीटर बसविण्याच्या तक्रारी महावितरणकडे केल्या आहेत, परंतु या ग्राहकांना अद्यापही नवीन मीटर मिळाले नाहीत. तेव्हा त्वरित त्यांचे खराब मीटर बदलून नवीन मीटर बसविण्यात यावे. या तीव्र निदर्शनात घरगुती ग्राहक, शेतकरी आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महावितरण कंपनीला आणि महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाला विनंती आहे की ही जी काही 37% वाढ जी आहे ती लवकरात लवकर रद्द करण्यात यावी, हा प्रस्ताव खारिज करण्यात यावा, अन्यथा मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यामध्ये ठिकठिकाणी स्वतःहून लोक बाहेर येतील. कारण महागाई आणि बेरोजगारीमुळे मोठ्या प्रमाणात हा विषय एवढा गंभीर झालेला आहे की एकीकडे उत्पन्न कमी आहे आणि महागाई वाढलेली आहे. त्याचा परिणाम असा झाला आहे की सर्वसामान्य लोकांना जगणं कठीण झालेलं आहे, उपासमारीची पाळी आलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा होऊन राहिला की शासनानं जर या लोकांना, या गरीब लोकांना, शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय देणार नाही आणि अशा प्रकारच्या जर या दरवेळेस प्रत्येक गोष्टीत वाढ करत राहील तर लोकांचा कुठेतरी संयम थांबेल, संयम म्हणजे संयम राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जागोजागी तुम्हाला आंदोलन करताना दिसतील.
Bureau report, Vidarbha news, Amravati.